तर बघा, आताच्या ह्या 17 तारखेला कंप्लीट 2 महिने होत्याल ह्या रूम मालकाने आम्हाला रूम खाली करायला सांगितली होती. तर मी 2 महिने झालं रूमच, म्हणजे 2 महिने नसत्याला तर 17 तारखेला 2 महिने होत्याल, पण 1.5 महिना झालं मी रूम बघत होते आणि इतकं शोधलं, इतकं शोधलं. बरं, ज्या एरियामध्ये आम्ही इथं राहतोय ना, त्या एरियामध्ये रूम भेटणं लय मुश्किल आहे. रूमच भेटत नाहीत. रूमा कधी खाली असतात? एप्रिल मे महिन्यामध्ये रूमा खाली होत्यात, कारण पोरांना सुट्ट्या लागतात, पोरांची शाळा चेंज होती, कोण चेंज शाळा करतं किंवा दुसरीकडं शिफ्ट होतं. एप्रिल मे महिन्यातच सहसा इथं रूमा खाली होत्यात. तशा इथं रूमा कुठेही खाली होत नाहीत. तरी पण मी इतकं जीवाचं रान केलं ह्या 1-1.5 महिन्यामध्ये, काय सांगायचंय तुम्हाला. माझी चप्पल तुटली घासून घासून, नवीन चप्पल, एवढी मी चालली आणि कशी तरी मुश्किलीनी रूम भेटली. आता आम्हाला रूम भेटली. बरं, रूमा भेटत्यात इथं, तर रूमा कसल्या भेटत्यात? 1 BHK flat, आणि त्याला भाडं किती? 15-16 हजार रुपये, ह्याच्या पुढंच भाडं. आणि एवढं भाडं माझ्या बजेटच्या बाहेर होतं, म्हणून मला आपलं 1 RKच पाहिजे होता. आणि भाडं आपलं म्हणजे जेवढं आपल्याला झेपल तेवढंच मला भाड्याची रूम पाहिजे होती. तशी रूम काय मला भेटत नव्हती. बरं झालं असं, रूम आता भेटली आणि एक 6-7 दिवसाच्या पाठीमागं मी रूम मालकाला फोन केला आणि फोन करून म्हणलं, आता रविवारी आम्ही, म्हणजे आज रविवारी आम्ही रूम खाली करतो या. बरं, ह्या 1-1.5 महिन्यामध्ये त्या मालकाने आम्हाला एवढा त्रास दिला, सारखा सारखा फोन करून की भेटली का नाही तुम्हाला रूम, भेटली का नाही तुम्हाला रूम. म्हणजे इतकं मेंटल, त्यांनी इतकं मेंटल हे केलं होतं ना आम्हाला, म्हणजे इतका प्रेशर आणला होता रूमसाठी. तर बाबा मग काही म्हणजे न इलाजाने मला अशी रूम तुम्हाला आता पुढं मी दाखवेलच, जी रूम घेतली ना अशा रूममध्ये मला आता जायला लागलं या, की जिथं म्हणजे इतकं परिस्थितीचा सामना आम्हाला करायला लागेल. पण आता नवीला जरी आणि आपली पण परिस्थिती नाही एवढं मोठं भाडं देण्याची, म्हणून आम्ही तिथं म्हणजे शिफ्ट होणार आहे. बरं, सगळी तयारी झाली आता. आणि 7-8 दिवसाच्या पाठीमागं रूम मालकाला फोन केला की तुम्ही पूर्ण महिन्याचं भाडं घेणार का? जर आम्ही आता आमचा 16 तारखेचा महिना आहे, जर आम्ही रविवारी रूम शिफ्ट केली तर तुम्ही पूर्ण महिन्याचं भाडं घेणार का? तर तो काय मला म्हटला, हा मी पूर्ण महिन्याचं भाडं घेणार. तर म्हणलं ठीक आहे. पण त्याला माझं पण प्रॉब्लेम सांगितलं की बाबा दादा हे बघा, जी बी आम्ही रूम बघितली या, त्या रूम काही ती रूम 7-8 दिवस तरी ती रूम माणसं थांबणार नाहीत, कारण कसं त्यांना पण थोडंफार डिपॉझिट दिलं किंवा थोडंफार पैसे दिलं तरच ती थांबतील ना की बाबा हा ह्यांनी रूम बुक केलेली आहे म्हणून. आणि तरी पण तो समोरचा माणूस आहे ना, ज्याची पण आम्ही आता रूम घेतली, तो म्हणला एवढ्या दिवस काही मी थांबू शकत नाही, कारण इथं सारखं लोक येतात रूम बघायला, तर एवढ्या दिवस मी 10-15 दिवस माझी रूम कशाला मी खाली पडून राहू, म्हणजे पडून कशाला ठेवू, जर दुसरं कोण तुमच्या आधी तर दुसरं कोण आलं तर मी देऊन टाकलं, असं देखील तो रूम मालक म्हणला. मग तसंच मी इथं राहतोय ना आम्ही, ह्या रूम मालकाला सांगितलं.
बरं, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तर तो रूम मालक काय म्हणला, बरं ठीक आहे, जे बी तुमचं 24 दिवसाचं भाडं होईल तेवढं मी घेईल, त्याच्यामध्ये काउंट करून आमचं त्याच्याकडे 15,000 रुपये डिपॉझिट येतं. म्हणजे ह्या रूम मालकाचं आमचं 15,000 रुपये डिपॉझिट आहे. तर म्हणला जे बी काही काउंट करून होईल तर तुम्हाला मेंटेनन्स आणि लाईट बिल आणि जे बी काही काउंट करून आपलं भाडं जे होईल ते ते म्हणला मी तुमचं तुम्हाला देईल. मग मी कुठंतरी मला थोडासा आधार आला. मी काल गेले, ती रूम जे बी रूम घेतली आम्ही ती इतकी घाण होती, तर ती रूम साफ केली. जवळजवळ मला अख्खा काल दिवस गेला तिथं ती रूम साफ करायला. ती रूम साफ करून आले आणि इतकी म्हणजे भाड्याने राहणं बघा किती मुश्किल आहे आणि किती प्रॉब्लेमचा सामना करायला लागतोय हे मला एवढ्या 10 वर्षामध्ये हे आत्ता लय लय म्हणजे लय लयच कळालंय, चांगलंच बरंच कळालंय या. आणि ती रूम साफ करून येऊन की बाबा आपल्याला उद्या रूम शिफ्ट करायची या. आणि तिथं म्हणजे तुम्हाला मी पुढे दाखवेलच ती रूम, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच दाखवेल, म्हणजे बघतालच तुम्ही माझ्या व्हिडिओद्वारे. तर बघा, मग मी तिकडून येऊन हे सगळं सामान हे सगळं भराभरी केली, म्हणजे की बाबा आपल्याला उद्या आता रूम शिफ्ट करायची. मग किती जे रूम शिफ्ट करायचं असते ना त्या डोक्याला इतका ताण असतोय बघा की सगळं सामान की आपण 4-5 वर्ष इथं सेटल झालेलो असतो व्यवस्थित, आणि सगळं सामान परत काढायचं आणि परत जिथल्या तिथं दुसऱ्या रूम मध्ये जाऊन म्हणजे अनेक गोष्टींचा प्रॉब्लेमचा सामना सामना करायला लागतो ह्या सगळ्या गोष्टीचा. तर बघा, जाऊ द्या मरू द्या, मला त्या गोष्टीचं वाईट नाही वाटत की बाबा आपण भाड्याने म्हणल्यावरती कधी नाही कधी आपल्याला हे भाड्याचं घर आणि खाली घर करायलाच लागतं या. तर मग आम्ही बघा सगळं काही नियोजन झालं, सगळं म्हणजे जसं मला मी नियोजन केलं होतं तसं आतापर्यंत सगळं नियोजन झालं. मी हे काय सामान हे भरून ठेवलेलं आहे, आता फक्त म्हणजे कपाटातले कपडे काढून सगळं म्हणजे पॅक करायचं या आणि टेम्पो बोलवून डायरेक्ट शिफ्ट व्हायचंय, एवढ्यापर्यंतच झालं आता आलं होतं. तर सकाळी धरून आम्ही ह्या रूम मालकाला फोन करतोय. बरं, फोन एकदा उचलला त्यांनी आणि रेंजच्या बाहेर फोन बरं का त्याचा, रेंजच्या बाहेर एकदा आता उचलला. आणि मी म्हणलं की तुमचं काय भाडं असेल, भाडं ह्या अजून गेल्या महिन्यातलं का गेल्या महिन्यातलं आतापर्यंत जे बी काय लाईट बिल असेल ते कट करा आणि मेंटेनन्स तुमचा कट करा आणि राहिलेलं पैसे आमचं परत द्या. कसं पुढं आम्हाला डिपॉझिट द्यायचंय त्या माणसाला पण, जिथं आम्ही जाणार आहे त्यांना पण मी सांगितलं की आम्ही राहायला आलो की आम्ही लगेच डिपॉझिट देईल, म्हणजे सामान माझं आणलं की लगेच आम्ही डिपॉझिट देईल. बरं, तो मालक म्हणला की तुम्ही सगळं सामान पहिलं बाहेर काढा, म्हणजे सगळी रूम मला खाली करा तरच तुम्हाला डिपॉझिट देणार. म्हणजे सगळी रूम खाली केल्यावरती आणि समजा जर तिथं इथून आम्ही खाली करून गेलो डिपॉझिट म्हणजे नाही दिल्यावरती काय करणार मग? म्हणजे त्याच्या तर त्याला तर द्यायलाच लागेल आणि मी काढलं त्याच्याकडून डिपॉझिट. पण माणसं बघा किती विचित्र आहेत ती, म्हणजे खऱ्याची दुनिया आहे का बघा. बरं, आम्ही जर इथून मी सामान मी काय घेऊन जाऊ शकते या सामान, पण ज्या बी आपल्या मी जाणार आहे त्या पण माणसांना मला डिपॉझिट द्यायचं नाही, इथून उचलूनच मी तिथं डिपॉझिट देणार आहे ना. ह्या रूम मालकानी मला एवढी येड्यात काढायचं चालवलंय तर काय सांगू तुम्हाला. आणि मी सकाळपासून इतकी परेशान झाले बघा, लय म्हणजे लय परेशान झाली हा. आणि एवढं म्हणजे ना मी आता जवळजवळ 10 ते 12 वर्ष झालं मी एवढं भाड्याने राहते, पण असला चित्र रूम मालक मला म्हणजे भेटलाच नाही अजूनपर्यंत. ज्या पण वेळेस आहे ना आम्ही राहतोय ना, म्हणजे मी तर काय दोन तीनच ठिकाणी चेंज केलेलं आहे, म्हणजे रूम बदली केलेली आहेत. आणि ते पण आहे ना रूम मालक होऊन म्हणायचे की का तुम्ही खाली करताय रूम म्हणून, काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे का, का तुम्ही खाली करताय म्हणून. हा तर प्रश्न प्रत्येक रूम मालकाचा असायचा. आणि ह्यो जे असा रूम मालक भेटलेला आहे तर ह्यांनी जवळजवळ 1.5 महिना झालं माझ्या डोक्याला इतकं सनीताप दिलेला आहे. आणि आता जर त्यांनी भाडं नाही दिलं माझं, सॉरी हा भाडंच म्हणते, डिपॉझिट जर नाही दिलं व्यवस्थित, तर मला मग आता तुम्ही म्हणताल की आता एवढूशा पैशासाठी, पण ते जे आहेत ना पैसे ते माझ्यासाठी लय लाख मोलाचे आहेत आणि ते कष्टाचे आहेत आमच्या. आणि कष्टाचं आपल्या पैशाचं गेलं एखाद्याची तळतळ किती बेकार असते हे त्याला कुठे माहिती आहे की तळतळ एखाद्याची किती बेकार असते. आता मला तर खरं तर असं व्हिडिओ टाकायचं पण नव्हतं कुणाबद्दल आणि कुणाच्या ह्याचं म्हणजे असं की बाबा करतोय तो इतकं मानसिक त्रास दिलेला आहे, इतकं मानसिक त्रास दिलेला आहे. तर मग आता न विलाजाने मला व्हिडिओ टाकणं गरजेचंच आहे ना, बरोबर का नाही? की लोकांना पण कळू दे ना की बाबा काय विचित्र लोक आहेत ह्या जगामध्ये, हा काय विचित्र लोक आहेत ह्या जगामध्ये. आणि 1-1.5 महिना झाला मी इतकी टेन्शन मध्ये आहे ह्या रूममुळं. आणि दुसरी का कुठं पण मला रूम भेटती बरं का, दापुडी म्हणा बोपुडी म्हणा, इकडे कुठं सुद्धा रूम भेटती हा कमी भाड्याची. पण होतंय असं की माझ्या पोरांची शाळा इथं आहे, शाळा टाकून मी नाही कुठं जाऊ शकत ना लांब, बरोबर का नाही?